ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
अरे आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना. अरे आवाज कुणाचा?
जाऊ दे, जाऊ दे ती गाडी. त्याच खड्ड्यात लावा, मोठा खड्डा आहे तो.
अरे आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना. अरे पाचशेत विकले जावं, अरे पाचशेत विकले जावं,
असेच रस्ते पावाल,
अरे पाचशेत विकले जावं.
असेच रस्ते पावाल.
शिवसेना,
जिंदाबाद,
शिवसेना.
जिंदाबाद.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना, शिवसेना.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे पाचशेत विकले जावं,
असेच रस्ते पावाल.
अरे शिवसेना,
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना. अरे पाचशेत विकले जावं,
असेच रस्ते पावाल,
अरे पाचशेत विकले जावं.
असेच रस्ते पावाल.
शिवसेना, शिवसेना.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे पाचशेत विकले जावं,
असेच रस्ते पावाल,
अरे पाचशेत विकले जावं.
असेच रस्ते पावाल.
शिवसेना, शिवसेना.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे ह्या पालिका प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
अरे ह्या पालिका प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
अरे ह्या पीडब्ल्यूडी प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
अरे ह्या पीडब्ल्यूडी प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
शिवसेना, शिवसेना.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे पाचशेत विकले जावं,
असेच खड्डे पावाल,
अरे पाचशेत विकले जावं.
असेच रस्ते पावाल.
शिवसेना, शिवसेना. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? शिवसेना. अरे पाचशेत विकले जावाल, अरे पाचशेत विकले जावाल. शिवसेना, शिवसेना. अरे आवाज कुणाचा? अरे पाचशेत विकले जावाल, अरे पाचशेत विकले जावाल.
जय महाराष्ट्र. मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही सर्व शिवसैनिक आणि शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आज प्रशासनाला, पालिका प्रशासन, आपली सातारा नगरपालिका प्रशासन आणि पीडब्ल्यूडी प्रशासन यांना जाग जाग करून द्यायला आलेलो आहोत की हे खड्डे, अशा प्रकारचे खड्डे, तुम्ही म्हणता आता पाऊस आहे, पावसात आम्हाला खड्डे बुजवता येत नाहीत, पण तुम्ही रस्ते करताना चांगले करा ना. आज नगर आपल्या सातारा नगरपालिकेचं जवळजवळ वर्षाचं बजेट काहीतरी साडेसहाशे कोटी आहे. मग साडेसहाशे कोटीमध्ये तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते करता येत नाहीत का? प्रत्येक वेळेस तुम्ही दरवर्षी खड्डे जर बुजवत असाल असे, आणि सामान्य आपले विद्यार्थी आपल्या शाळेत जाताना पण ह्याच रस्त्यावरनं जातात, पण त्या आपलं भविष्य जर असं खड्ड्यात आपल्याला पाठवायचं असेल, एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्या कुटुंबाचा अक्षरशः आयुष्य बर्बाद होतंय. आज आम्ही हे आंदोलन पालिकेच्या प्रशासनाला आणि त्यांचे इंजिनियर यांना जाग आणून देण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. ह्याच्यापेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करायची वेळ येऊन देऊ नका, हा इशारा आम्ही आज तुम्हाला पत्रकार तुमच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देत आहे.
काय का नगरपालिकेने काय केलं?
जस्ट एक पत्रकार बांधव, तुम्ही आता स्वतःच बघितला असेल, आता जस्ट एक माणूस पडला. आता एक दोन दिवसावर गणे आपले गणपती उत्सव सुरू होतोय. गणपती उत्सवामध्ये जर आपले गणपती गणपती नीट जाऊ शकत नाहीत त्या ह्याच्यातून. आताच आगमन झाली दोन तीन दिवसापूर्वी, आज गणपतीच्या मार्गावर राजवाड्याच्या राजवाडा बस स्टॉपला लागून खड्डा आहे मोठा. कधी ह्या प्रशासनाला जाग कधी येणार, हा प्रश्न मी आज तुमच्या संतप्त प्रश्न प्रश्न आज तुमच्या माध्यमातून मी पालिका प्रशासनाला विचारत आहे.
साताऱ्यात अनेक रस्ते आहेत, एकाच रस्त्याला तुमचं आंदोलन होतंय, बाकीच्या रस्त्याची तर दर्जाची गोष्ट बघितली तर त्यावर तुम्ही सगळ्या रस्त्याला आंदोलन करणार का?
नाही, ही आता सुरुवात आहे. परत आम्हाला भविष्यात अजून दुसऱ्या रस्त्याला जर खड्डे दिसले तर त्या पण रस्त्यावर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि पालिका प्रशासनाला संतप्त आमचा प्रश्न आहे हा सगळ्याच गोष्टी.
साताऱ्याचं प्रवेशद्वार असणाऱ्या वाडे फाटा असेल, काँग्रेस चौक असेल किंवा अं, इकडचा देगाव फाटा असेल, या सगळ्या प्रवेशद्वारावर येणाऱ्या आगंतुकाचं स्वागत खड्ड्यांनाच होतं. साताऱ्यात येणार म्हणजे खड्ड्यात तुमचं स्वागत आहे, अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
आज जवळजवळ चार मंत्री आपल्या जिल्ह्याला भेटलेले आहेत, नगर विकास मंत्री आपल्या जिल्ह्यातले, मग त्यांना काय फंड द्यायला हे दिसत नाहीत का गोष्टी? का नुसते तुमचे मेळावे तुमची उद्घाटन करायला येतात असल्या खड्ड्याच्या रस्त्यांचे तुम्ही? हा, नुसती उद्घाटन करायची रस्त्याचे आणि ख- रस्ते असले द्यायचे. आज ज्येष्ठ जातात, आमचे रिक्षावाले बांधव जातात इथनं रिक्षा. आज ते अ, काल परवा आमचे रिक्षावाला एक जर भेटला तर तो म्हणला आम्हाला द- रोज त्याचा मेंटेनन्स रिक्षाचा करायला लागतोय. चांगले पण रिक्षावाले आहेत, आम्ही चुकीच्या रिक्षावाल्यांचं समर्थन करत नाही.
रस्त्याची कामं दर्जेदार होताना दिसत नाहीये, त्याबद्दल काय सांगा?
हा हा घोळ सगळा पालिका प्रशासन आणि पीडब्ल्यूडीचा प्रश्न आहे सगळा. ह्यांचं काहीतरी साठलोटा असल्याशिवाय साठलोटा असल्याशिवाय काय अ, होत नाहीत हे रस्ते चांगले.
रस्ता होतोय, महिन्यात उतरला जातोय, परत तिची मलमपट्टी होत नाही.
हा
आता
तुम्ही मुळात रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट देताना चांगले दर्जाहीन कॉन्ट्रॅक्टदारांना देण्यात यावे. ही तात्पुरती हे सगळं जे
चांगले
दर्जादार नाही
तुम्ही दर्जेदार कॉन्ट्रॅक्टदारांना देण्यात यावं.
दर्जेदार दर्जेदार.
तुम्ही हे जे कॉन्ट्रॅक्ट देता हे दर्जेहीन कामं चाललेले आहेत, ह्या टक्केवारीचा विषय आहे का? तुम्ही त्याच त्याच कॉन्ट्रॅक्टरला कामं देऊन तुमच्या टक्केवारीचा हेतू साध्य करताय का आणि जनतेला सातारच्या वेठीस धरताय का? आज सातारा ही ऐतिहासिक राजधानी आहे. सातारच्या प्रवेशद्वारावर वाडे फाट्याच्या वाडे फाट्यावरून आत येताना सातारच्या प्रवेशद्वारावर खड्डे आहेत, देगाव फाट्यावरून येताना देगाव फाट्याच्या प्रवेशद्वारावर खड्डे आहेत. आज इकडचा मोळाचा वड्याचा भाग घेतला तर मोळाच्या वड्या पण खड्डे आहेत. मग हे खड्डे एवढे चार चार मंत्री असताना तर हे खड्डे मुजवले का नाही जात? हा संतप्त हा सातारच्या जनतेचा प्रश्न आहे. आज पालकमंत्री स्वतः गाड्यांचा ताफा घेऊन येतात, लोकांना वेठीस धरतात. मग पालकमंत्र्यांनी काचा खाली करून सातारचे रस्ते पण बघावेत, ही आमची प्रशासनाला विनंती आहे की गणेश उत्सवाच्या तोंडावर लवकरात लवकर खड्डे मुजवण्यात यावे. आणि
नाही, आमची तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे, पालकमंत्री ज्या तोऱ्यात ज्या तापात हिंडतात नाहीत ना या सगळ्या गोष्टीतनं, कधीतरी ज्या शो साठी टू व्हीलरवर फिरतात ना त्याच परिस्थितीत त्यांनी एकट्याने या टू व्हीलरनं रस्त्यानं फिरावं सातारा शहरातल्या, म्हणजे त्यांना इथले वास्तविकता कळेल, लक्षात येईल. आज चार जिल्ह्याला मंत्री आहेत, एक उपमुख्यमंत्री आहे जिल्ह्याचा आपला, साताराचा नगर विकास मंत्री आहे. आज ह्या नगराची अवस्था कुणामुळे झाली, काय परिस्थिती आहे? जे रस्त्याला कॉन्ट्रॅक्टर दिले जातात ह्यांच्यातला हिरोजी इंदलकरांचा एक तरी अंश जागा आहे का? नसतील तर ह्या माकडांना देऊ नका कामं तुम्ही. आज सातारकरांना वेठीस धरण्याचा अर्थ काय आहे या सगळ्या गोष्टीचा? आज इथला प्रत्येक नागरिक संतप्त आहे. तुम्ही रस्त्यानं ज्या रस्त्यानं मूर्ती जाणार आहे, ज्या रस्त्यानं मिरवणूक जाणार आहे, तेवढ्या पुरतेच रस्त्याला डागडुजी केली आहे, म्हणजे आमच्या तोंडाला पानं पुसायचा धंदा लावलाय का नगरपालिकेनं? हे सुरू काय आहे परिस्थिती? प्रत्येक रस्त्याच्या ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही, जिथं जिथं जातोय ज्या ज्या ठिकाणी सत्य शक्यता आहे त्या त्या ठिकाणी आम्ही शिवसैनिक म्हणून उभा आहे. अन्यायाविरुद्ध आवाज हा आमच्याकडनं उठवलाच जाईल, ही शिवसेनेची ओळख आहे. परंतु ह्या प्रशासनाला, यातल्या मंत्र्यांना, इथल्या सगळ्या सातारकरांच्या जनतेची कामं करायला भाग पाडणं देखील आमचंच काम आहे विरोधक म्हणून. आणि आम्ही तेवढ्या ताकदीनं पुन्हा पुन्हा सातारकरांचे प्रश्न घेऊन सगळ्यांच्या समोर येऊ. आणि आमच्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की येणाऱ्या काळात जर इथला रस्ता व्यवस्थित नाही झाला किंवा या सातारा शहरातल्या ज्या काही सुविधा आहेत त्या जर पूर्णत्वास गेल्या नाहीत तर हे आंदोलन वेगळ्या दिशेने जाईल, एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सन्माननीय पालकमंत्री, मला काय कल्पना नाहीये कशासाठी करतात किंवा काय करतात. ज्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात जातात आणि एक सामान्य माणसाचा फोन घेऊन सांगतात की हे काम झालं पाहिजे, किंवा इतर वेळेस त्यांच्या घराच्या आजूबाजूचा परिसर असेल किंवा वाटेवर दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी प्रशासनातले जे कोणी अधिकारी आहेत त्यांना घरी बोलवून किंवा फोन करून सांगितलं जातं की हे काम आहे, तू लवकर तातडीने करून घे. मग या रस्त्याच्या कामासाठी ते त्यांना बोलू शकत नाहीत का? किंवा त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास न्याव्यात म्हणून बोल काही सांगू शकत नाहीत का? सूचना करू शकत नाहीत का? आमचं दायित्व त्यांच्याकडे आहे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत म्हणजे इथल्या प्रत्येक नागरिकाला सुविधा पोहोचवणं हे त्यांचं काम आहे. आणि ह्या जर सुविधा होत नसतील तर ते फक्त आणि फक्त कोणाच्या तरी मर्जी किंवा शो ऑफसाठी येण्यासाठी जर असं करत असतील तर हे पालकमंत्री काय आमच्या कामाचे नाहीत असं चित्र दिसतंय.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.